Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत बालकामगार मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आपल्या देशात देवाच्या बालरूपाची अनेक मंदिरे आहेत, जसे बाल गणेश, हनुमान, श्रीकृष्ण इत्यादी. आपल्या देशात मुलांना देवाघरची फुले म्हटले जातात. ध्रुव बाळ, भक्त प्रल्हाद, लवकुश, अभिमन्यू यासारखे अनेक बालक भारतीय संस्कृतीत होऊन गेलेत. परंतु आजच्या काळात भारतात गरिबीची स्थिती मोठ्या प्रमाणात आहे. देशातील गरीब मुलांची स्थिती चांगली नाही. बालश्रम व बालकामगार आपल्या देशाची मोठी समस्या आहे. बालमजुरीमुळे गरीब मुलांचे भविष्य अंधकारमय होत आहे. चौदा ते अठरा वर्षांच्या लहान मुलांद्वारे काम करून घेणे म्हणजेच बालमजुरी होय. कमी वयात काम करणाऱ्या या मुलांना बालकामगार म्हटले जाते. कोणत्याही राष्ट्राच्या विकासासाठी तरुण व लहान मुलांची शक्ती खूप उपयुक्त असते. परंतु आपल्या देशातील काही लोक थोड्या पैशांच्या हव्यासापोटी आपल्या मुलांना बालमजुरीच्या कामाला लावून देतात. कमी पैशात ब-, कामगार मिळाल्याने हॉटेल, कारखाने व दुकानी मालकही या मुलांना कामगार कामावर ठेवून घेतात. आज आपल्या देशातील गरीब मुले हॉटेल, कारखाने, दुकाने, धार्मिक स्थळ व इतर ठिकाणी कामे करताना दिसतात. काही मुले तर मोठमोठ्या कारखान्यांमध्ये धोकादायक कामगिरी करतानाही दिसून जातात. भारतीय राज्यघटनेच्या एकोणीसशे पन्नासच्या कलम चोवीस नुसार चौदा वर्षाखालील कोणत्याही बालकाला कारखान्यात काम दिले जाणार नाही व जर कोण्या कारखान्यात या कायद्याचे उल्लंघन होताना आढळले तर भारतीय विधिमंडळाने फॅक्टरी ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि चिल्ड्रन ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये तरतुदी करून फॅक्टरी मालकावर दंड व कारावासाची शिक्षा सुनावली आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचेचाळीसनुसार प्रत्येक राज्य शासनाचे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांच्या निःशुल्क शिक्षणाची व्यवस्था करावी. बालकामगार व बालमजुरी ही समस्या फक्त भारतात नसून जगातील अनेक विकसनशील देशात मोठ्या प्रमाणात आहे. गरिबी रेषेखालील आई-वडील आपल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च करू शकत नाहीत. याशिवाय जीवन जगण्यासाठी पैशांची देखील आवश्यक असते. म्हणून आपल्या मुलांना शाळेत पाठवण्याची गरीब आई-वडील कामावर पाठवतात.
मागील काही वर्षात शासनाच्या प्रयत्नामुळे देशातील बालकामगारांची संख्या बरीच कमी झाली आहे. भारत शासनाचे हे काम प्रशंसनीय आहे. आपल्या देशात आता प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मोफत करण्यात आले आहे. याशिवाय शाळेतच मुलांना मध्यान्ह भोजनाची व्यवस्था करण्यात येते. परंतु अजूनही देशात बालकामगारांची समस्या आहे. या गंभीर समस्यावर लवकरात लवकर उपाययोजना करायला हवी व भारत शासनाच्या या कार्यात सहयोग करणे देशातील नागरिकांचे देखील कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.